नमस्कार, मी गृहिणी अनु या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण महाशिवरात्रीनिमित्त फराळ बनवलेला आहे. तर सर्वप्रथम महाशिवरात्रीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. महाशिवरात्री म्हटलं तर फराळ हा आलाच, प्रत्येकाच्या घरी हा बनतोच. तर माझ्याकडे आज मी कशाप्रकारे फराळ बनवला आणि त्याची मांडणी कशाप्रकारे केली ते मी तुम्हाला दाखवणार आहे. सर्वप्रथम महादेवाचे पूजन करूया आणि नंतरच फराळाच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर ताटाची मांडणी करून घेतलेली आहे. सर्वप्रथम त्यामध्ये साबुदाण्याची उसळ ठेवलेली आहे, दही, फराळी चिवडा, आलूची चटणी, नायलॉन sabudana आणि ड्रायफ्रूट ठेवले. त्यानंतर भाजलेले काजू, राजगिऱ्याची पुरी आणि साबुदाण्याचा वडासुद्धा ठेवला आहे. शेवटी रताळ्याचे कापसुद्धा ठेवलेले आहे. रताळ्याचे हे काप गोड आहे. फ्रूटमध्ये मी संत्री ठेवलेली आहेत आणि एका बाजूला दूध आणि तूपसुद्धा ठेवलेला आहे. तर अशा प्रकारे मी आजची महाशिवरात्रीनिमित्त स्पेशल थाळी बनवलेली आहे. तुम्हाला ही थाळी कशी वाटली हे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. फराळ हा सर्वांकडेच बनत असतो आणि वेगवेगळे पदार्थही सर्वजण बनवत असतात. तरीही तुम्हाला हे पदार्थ कसे वाटले ते तुम्ही सांगा. सोप्यात सोपे पदार्थ आपण बनवायचा प्रयत्न करत असतो आणि महाशिवरात्र म्हटलं की सर्वांकडेच फराळ हा होतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.